राज्य शासनानं महाराष्ट्रात गुटखा बंदी केली असली तरी बंदी असलेल्या गुटख्यासह सुगंधित पान मसाला, तंबाखू याची दिवसाढवळ्या स्टॉल, टपऱ्या, अगदी काही किराणा दुकानांमधूनही विक्री होते. इतकंच नव्हे तर उत्पादनावर संबंधित माहिती असणं गरजेचं असतं. मात्र उत्पादक, नोंदणी आदींची उल्लेख नसलेल्या गुटख्याची सर्रास विक्री होत आहे. एकूणच सर्व नियम धाब्यावर बसवून उघडपणे गुटख्याची शहरात विक्री होत आहे. कायद्यानं बंदी असलेला गुटखा, सुगंधी पान मसाला, तंबाखू हा अनेक किराणा दुकानामध्येही उघडपणे विकला जातोय. गुटख्यावर कारवाईची जबाबदारी अन्न प्रशासन विभागासह पोलिसांची. मात्र या गुटखा विक्रीविरोधी लोकप्रतिनिधी, राजकारणी यांनी देखील आवाज उठवणं गरजेचं आहे. शहरासह ग्रामीण भागामधून गुटखा विक्री, तस्करी, उत्पादन व साठवणूक सर्रास सुरू आहे. काही प्रमाणात होणारी कारवाई ही दिखावा असल्याचा आरोप काही सुज्ञ नागरिक करत आहेत. मध्यंतरी अन्न औषध प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात आली, पण ही कारवाई काही दिवसांपूर्वीच होती का असा प्रश्न उपस्थित झालाय. गुटख्यासाठी वापरला जाणारा सुगंधी पान मसाला व डबल झिरो तंबाखूची विक्री होते. त्याचं उत्पादन हे मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक आदी राज्यात केलं जाते. तशी माहिती त्या पाऊचवरच आहे, पण त्यावरती कारवाई कधी होणार असा प्रश्न निर्माण झालाय. विक्रेत्यांना पकडून कसून चौकशीची गरज. दुसरीकडे ज्या गुटख्यावरती उत्पादक कंपनीचं नाव, पत्ता, नोंदणी क्रमांक आदी काहीच नसतं असा गुटखा सर्रास विकला जातो. वास्तविक उत्पादक, नाव, पत्ता, नोंदणी आदीचा उल्लेख नसलेल्या पदार्थांची विक्री करणं हा देखील कायद्यानं गुन्हा आहे. मात्र सर्व कायदे नियम धाब्यावर बसून उघडपणे गुटख्याची विक्री होते. या गुटखा विक्रेत्यांना पकडून त्यांची कसून चौकशी केली जात नाही. त्यामुळे गुटखा पुरवणारे, तस्करी करणारे उत्पादक त्यांच्यापर्यंत पोलिसांचा हात पोहोचत नाहीत. गुटख्यातून तरुणाई नशेच्या विळख्यात अडकत चालली आहे. ते आरोग्याला घातक ठरत आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणा, संबंधित विभागांनी केवळ थातूर मातूर कारवाई न करता गुटखा बंदीची अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.